नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत आरोग्य खात्यातील परत एकदा नवीन कंत्राटी पदभरतीची जाहिरात बीड जिल्ह्यासाठी प्रसिद्ध झालेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून कोणती पदे भरण्यात येणार आहे, तसेच त्या पदांकरिता काय आवश्यक शैक्षणिक अर्हता ठेवण्यात आलेली आहे आणि एकंदरीत अर्ज सादर करण्यासाठीची प्रोसिजर काय असेल, सर्व बाबी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. पहा, या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध दिनांक बावीस सात दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे आणि त्या दिनांकापासून तुम्हाला एकतीस सात दोन हजार पंचवीसपर्यंत कालावधी देण्यात आलेला आहे अर्ज सादर करण्याकरिता. आता यामध्ये अर्ज सादर करण्याकरिता तुम्हाला स्वतः त्या ठिकाणी आवक जावक विभाग जिल्हा रुग्णालय बीड या ठिकाणी जाऊन अर्ज सादर करावायचा आहे. पोस्टाने जे काही अर्ज सादर करतील त्या अर्जाचा या ठिकाणी किंवा अर्ज जे आहे ते स्वीकारले जाणार नाहीत असं स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे स्वतः व्यक्तिशः त्या ठिकाणी हजर राहून तुम्हाला अर्ज सादर करावायचा आहे. यामध्ये भरण्यात येणारी पदे पहा, स्टाफ नर्सच्या तेरा जागा भरण्यात येत आहे आणि नियुक्तीचे ठिकाण जिल्हा रुग्णालय बीड अधीनस्थ आरोग्य संस्थेमध्ये त्यांची नियुक्ती असेल. जी एन एम या ठिकाणी ज्या उमेदवारांनी कंप्लीट केलेलं आहे असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. कॅटेगरी वाईज जर आपण जागा पाहिल्या तर विमुक्त जाती अ साठी दोन जागा, एन टी बीसाठी तीन जागा, एन टी डीसाठी एक आणि एस ई बी सी प्रवर्गातील उमेदवारांकरिता सात जागा भरण्यात येत आहे. वीस हजार रुपये पर मंथ तुम्हाला या पदासाठी मानधन दिलं जाणार आहे. नंतरचे जे काही पद आहे टुटोर नर्सिंग स्कूल हे पद आहे, एक जागा भरण्यात येत आहे. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांकरिता ही जागा आहे. बी एस सी नर्सिंग शैक्षणिक अर्हता या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. पंचवीस हजार रुपये पर मंथ तुम्हाला या पदासाठी मानधन दिलं जाईल. ओके, सो ही पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. त्यासाठी पहा, तुम्हाला अर्ज सादर करण्यासाठी महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी प्रोसिजर देण्यात आलेली आहे, कशा पद्धतीने तुम्ही अर्ज सादर करू शकता. अर्ज सादर करतेवेळी हा नमुना अर्ज देण्यात आलेला आहे. तो नमुना अर्ज भरल्यानंतर तुम्हाला दोनशे पन्नास रुपये प्रवर्गातील उमेदवारांकरिता चलन भरावं लागणार आहे. या ठिकाणी क्यू आर कोड देण्यात आलेले आहे, हा स्कॅन करून देखील तुम्ही भरू शकता. नंतर खुल्या प्रवर्गासाठी पाचशे रुपये ची रक्कम जिल्हा सोसायटीच्या खात्यावर स्कॅनद्वारे किंवा यू पी I I डीद्वारे भरावायचा आहे. U P I I D number या ठिकाणी असे देण्यात आलेले आहे आणि क्यू आर कोड देखील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. ओके, सो अर्ज सादर करायला तुम्हाला या ठिकाणी जो काही ॲप्लिकेशन फॉर्मॅट देण्यात आले आहे ते पहा, national national health mission Beed अंतर्गत. Okay, so application for the post number and name. ठीक आहे, या ठिकाणी पोस्टचा उल्लेख करायचा आहे, या ठिकाणी फो फोटो तुमचा पेस्ट करायचा आहे आणि सर्व डिटेल माहिती या ठिकाणी अचूकपणे फिलअप करायचा आहे. आणि या अर्जासोबत तुम्हाला जे काही तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट असतील ते पाठीमागे जोडायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला स्वतः जाऊन हा अर्जाचा नमुना जो आहे तो दाखल करायचा आहे. ठीक आहे, आणि प्रतिज्ञापत्र देखील आहे, जे की लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र असणार आहे. जर तुम्ही विवाहित असाल तर तुम्हाला जे काही मुलं बाळं असतील त्यांची संख्या या ठिकाणी मेन्शन करायचं आहे आणि जर अविवाहित असाल तर या ठिकाणी झिरो झिरो असं तुम्ही मेन्शन करायचं आहे. ठीक आहे. सो ही महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. आरोग्य खात्यातील पदभरती राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कॉन्ट्रॅक्च्युअल बेसवरती बीड जिल्ह्यासाठी प्रसिद्ध झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो पहा, या ठिकाणी जी काही पदभरती आरोग्य राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत केली जाते ती दहा वर्षानंतर तुम्हाला परमनंट केलं जातं. ठीक आहे. सो अकरा महिने करिता ही तुम्हाला नेमणूक जी आहे ते केली जाते. ओके. सो माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील पदभरती रिलेटेड तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता. आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूत नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.